मराठी भाषेला अभिजात दर्जा, मनसेचा नवी मुंबईत जल्लोष. अनेक वर्षांपासून तमाम मराठी जनांची मागणी असलेल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे बऱ्याच वर्षांपासून प्रयत्नशील होते. राज ठाकरेंनी आपल्या पक्षासाठी तिकीट न मागता अभिजात दर्जा ही मागणी केली होती. त्यासाठी मागील लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला होता. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतल्यानंतर आनंद उत्सव साजरा करण्यासाठी मनसेचे नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष करण्यात आला. यावेळी मनसे कार्यकर्त्यांसह नवी मुंबईकर नागरिक देखील उपस्थित होते.
ही मागणी होती की या मराठीला, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. पक्ष स्थापनेपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ही सुद्धा सातत्याने मागणी केली होती. शिवतीर्थावर या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांना पाठिंबा देताना सुद्धा स्वतःच्या पक्षाला आमदार, खासदार किंवा मंत्रीपद न मागता या महाराष्ट्राला आणि या माझ्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या अशी मागणी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी केली होती. काल केंद्र सरकारने त्या संदर्भातला निर्णय घेतलाय आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्याचंच कौतुक करायला, त्याचा जल्लोष करायला, केंद्र सरकारचे आभार मानायला आणि राजसाहेबांचे आभार मानायला तर समस्त या नवी मुंबईकरांच्या वतीने, मराठी जनांच्या वतीने वाशीच्या या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज आम्ही तो जल्लोष उत्साह करायला, फटाक्यांची आतषबाजी करायला आणि मराठीचा जयघोष करायला आज आम्ही सगळे इथे जमलोय.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.